मुख्य राज्य माहिती आयुक्त सुनील पोरवाल 15 डिसेंबर 2023 रोजी नियत वयोमानाप्रमाणे निवृत्त होत आहेत. 2019 ते 2023 या कालावधीमध्ये सुनील पोरवाल यांनी राज्य माहिती आयुक्त म्हणून बृहन्मुंबई, कोकण आणि पुणे या खंडपीठात राज्य माहिती आयुक्त म्हणून मुख्यत्वे काम पाहिले. अमरावती व नागपूर या खंडपीठातही माहिती आयुक्त म्हणून अल्पकाळ कार्यभार स्वीकारला होता. माहिती अधिकार अधिनियम 2005 नुसार राज्य माहिती आयोगाकडे द्वितीय अपील दाखल केलेल्या अर्जदारांच्या प्रकरणी संबंधित जनमाहिती अधिकारी व प्रथम अलिपीय अधिकारी यांना सुनावणीसाठी हजर राहण्याचे आदेश देणे, तसेच दिवाणी प्रक्रिया संहिता 1908 प्रमाणे प्रकरणाची सुनावणी घेऊन गुणवत्तेनुसार न्याय निर्णय देणे व दोषी जनमाहिती अधिकारी यांना दंड व शास्ती लावणे ही राज्य माहिती आयुक्तांची मुख्यत्वे कायदेशीर जबाबदारी असते. 2019 ते 2023 या 5 वर्षांच्या काळात राज्य माहिती आयुक्त सुनील पोरवाल यांनी सुनावण्यांमध्ये बहुसंख्य प्रकरणात अपील अर्जदारांची गुणवत्तेवर व नैसर्गिक न्याय केला नाही. दंड व शास्तीचे प्रमाण अतिशय नगण्य राखले. शासकीय जनमाहिती अधिकारी व प्रथम अपिली अधिकारी यांना ममत्व भावाने अभय दिले, तटस्थ कामकाज केले नाही इत्यादी आरोप आकडेवारीच्या माध्यमातून अधोरेखित करणाऱ्या राज्य माहिती आयुक्त सुनील पोरवाल यांचा कामकाजाचा काळा अहवाल माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन या संस्थेने प्रकाशित केला आहे. राज्य माहिती आयुक्त म्हणून अधिनियमात विहित केलेली जबाबदारी पार पाडताना सुनील पोरवाल यांच्या कामाची पद्धत नेहमीच पक्षपाती, एकांगी व अन्यायकारक राहिलेली आहे, असा आक्षेप या अहवालात घेतला गेला आहे. न्याय केवळ झाला नाही पाहिजे, तर न्याय झाला आहे असं दिसलं सुद्धा पाहिजे. सुनील पोरवाल यांच्या 5 वर्षातील कामकाजाची आकडेवारी पाहिली तर कामकाजातून न्याय झाला आहे असं दिसतच नाही. अनेक सुनावण्यांमध्ये पोरवाल यांनी अर्धे कच्चे आदेश देऊन लंगडा न्याय केला असून अपील अर्जदारांवर अन्याय व आकस केला असल्याचे सांगून 5 वर्ष आयुक्त सुनील पोरवाल यांनी कांगारू न्यायालय चालवले असा आरोप संस्थेचे अध्यक्ष सुभाष बसवेकर यांनी अहवालात केला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.